नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या दिनविशेषमध्ये सात ऑक्टोंबर या दिवशी कोणत्या विशेष घटना, घडामोडी व आज कोणत्या महान व्यक्तींचा जन्म व मृत्यू झाले या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर वेळ न गमावता सुरू करूया. आज जो आहे तर तो जगाचा पहिला दिवस, हिब्रू कॅलेंडरनुसार जगाचा पहिला दिवस आज मानला गेला आहे आणि त्याचं वर्ष होतं इसवी सन पूर्व तीन हजार सातशे एकसष्ट. इसवी सन पूर्व तीन हजार सातशे एकसष्टमध्ये आज जगाचा पहिला दिवस हिब्रू कॅलेंडरनुसार मानला गेला. ठीक आहे. दुसरी घटना आहे, पुण्यामध्ये विलायती कपड्यांची होळी झाली. परदेशी जो माल यायचा आपल्याकडे तर त्या कपड्यांना जाळून टाकण्यात आलं पुण्यामध्ये आजच्या दिवशी. ठीक आहे. तर त्याचं वर्ष होतं एकोणावीसशे पाचमध्ये विलायत कपड्याची होळी करण्यात आली एकोणावीसशे पाचमध्ये. ठीक आहे. एकोणावीसशे बारामध्ये हेल्सिंकी स्टॉक एक्सचेंज, हेल्सिंकी नावाचं एक स्टॉक एक्सचेंज आहे, जसं B S E N S E आहे तशाप्रमाणे, तर ते एकोणावीसशे बारामध्ये उघडल्या गेले. ठीक आहे.
नवजीवन हे
आजच्या दिवशी एकोणावीसशे एक्क्याण्णव एकोणावीसशे एकोणावीसमध्ये महात्मा गांधींनी नवजीवन नावाचे एक वृत्तपत्र होते ते सुरू केले एकोणावीसशे एकोणावीसमध्ये. ठीक आहे. त्यानंतर के एल एम नावाची विमान कंपनी आहे जी आजच्या दिवशी स्थापन झालेली आहे. सात ऑक्टोंबर या दिवशी के एल एम नावाची विमान कंपनी स्थापन झाली. ठीक आहे. त्यानंतर छोट्या छोट्या कंपन्यांच्या प्रयत्नांनी एअर फ्रान्स नावाची एक संस्था आहे, त्याची स्थापना छोट्या छोट्या पाच कंपन्यांच्या माध्यमातून आजच्या दिवशी झाली. त्याचं वर्ष होतं
कंपन्यांच्या एकत्रीकरण.
नाईन्टीन थर्टी थ्रीमध्ये. ठीक आहे. नाईन्टीन थर्टी थ्रीमध्ये याची स्थापना झाली. नाईन्टीन फोर्टी नाईनमध्ये जर्मनी, पूर्व जर्मनी जी आहे तर त्याची स्थापना झाली, ते प्रजासत्ताक झाले आजच्या दिवशी नाईन्टीन फोर्टी नाईनमध्ये. ठीक आहे. तर सर्वांनी लक्षात ठेवा, सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचे आहे. नाईन्टीन फोर्टी नाईनमध्ये जर्मनीची स्थापना म्हणजे प्रजासत्ताक जर्मनी झाले. ठीक आहे. नाईन्टीन सेवन्टी वनमध्ये ओमान, ओमान या देशाचा संयुक्त राष्ट्र संघटना तुम्हाला माहिती असेल तर त्याच्यामध्ये प्रवेश झाला नाईन्टीन सेवन्टी वनमध्ये. ठीक आहे. संयुक्त राष्ट्रामध्ये ओमानचा प्रवेश झाला नाईन्टीन सेवन्टी वनमध्ये. ठीक आहे. फॉक्स नावाचं जे न्यूज चॅनल आहे तर ते नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये एकोणावीसशे शहाण्णवमध्ये फॉक्स या न्यूज चॅनलची सुरुवात झाली. कधी? एकोणावीसशे शहाण्णवमध्ये. ठीक आहे. आजच्या दिवशी अमेरिकेने अफगाणिस्तानवर दोन हजार अकरामध्ये हल्ला केला. ठीक आहे. अफगाणिस्तानवर हमला जो आहे तर तो आजच्या दिवशी करण्यात आलेला होता. ठीक आहे. सॉरी, तो दोन हजार अकरा नसून दोन हजारमध्ये झालेला आहे तो, दोन हजार एकमध्ये. ठीक आहे. पुढे आज बऱ्याच महान लोकांचा जन्म देखील झालेला आहे जो आपल्या स्क्रीनवरती आहे. त्यामध्ये कृष्णाजी केशव दामले यांचासुद्धा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे. ठीक आहे. नाईन्टीन सिक्स्टी सिक्समध्ये सॉरी एटीन सिक्स्टी सिक्समध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे. आणि त्यांचा मृत्यू जो आहे तो एकोणावीसशे पाचमध्ये झाला आहे. ठीक आहे. त्यांचा मृत्यू एकोणावीसशे पाचमध्ये झाला आहे. ठीक आहे. त्यानंतर आज बेगम अख्तर ज्या गझल गायिका आहे त्यांचासुद्धा आजचा ज आजच्या दिवशी जन्म झालेला आहे. एकोणावीसशे चाळीसमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे बेगम अख्तर यांचा. ठीक आहे. त्यानंतर सर्वांचे ओळखीचे व्लादिमीर पुतीन, रशियाचे राष्ट्राध्यक्ष, यांचा जन्म एकोणावीसशे बावन्नमध्ये झाला आहे. ठीक आहे. यांचा जन्म एकोणीसशे बावन्नमध्ये झाला आहे. व्लादिमीर पुतीन यांच्याविषयी सर्वांना माहितीच असेल. ते आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे चांगले मित्र आहे, कन म्हणजे जवळचे आहे असे देखील मानल्या जाते. तर त्यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. ठीक आहे. नाईन्टीन फिफ्टी टूमध्ये सात ऑक्टोंबरला. ठीक आहे. त्यानंतर अश्विनी भिडे देशपांडे, अश्विनी भिडे देशपांडे यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे. मराठी एक्झामच्या याच्यानुसार महत्त्वाचा आहे, तर त्यांचा देखील आज जन्म झालेला आहे. ठीक आहे. नाईन्टीन सेवन्टी एटमध्ये जहीर खान, सर्वांचे लाडके बॉलर, जे गोलंदाज म्हणून ओळखल्या जातात, स्पीड बॉलिंग करायचे ते, तर त्यांचा जन्म नाईन्टीन सेवन्टी एटमध्ये आजच्या दिवशी झालेला आहे. जहीर खान यांचा जन्म देखील आजच्या दिवशी झाला आहे. ठीक आहे. तर लक्षात ठेवा, सात ऑक्टोंबर नाईन्टीन सेवन्टी एटमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. अभिजीत सावंत, अभिजीत सावंत तुम्हाला माहिती असेल, यांचा एटी वन एक्क्याऐंशीमध्ये आजच्या दिवशी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये यांचा जन्म झालेला आहे. अभिजीत सावंत यांनी बरेच गाणे गाण्यांमध्ये काम केलेलं आहे, तर त्यांचा जन्म आजच्या दिवशी झाला आहे एकोणावीसशे एक्क्याऐंशीमध्ये. ठीक आहे. त्यानंतर बऱ्याच महान व्यक्तींचा मृत्यू देखील झालेला आहे. त्यामध्ये महत्त्वाचे गुरु गोविंद सिंग, शीख लोकांचे दहावे गुरु, यांचा मृत्यू आजच्या दिवशी झाला आहे. सतराशे आठमध्ये त्यांचा मृत्यू आजच्या दिवशी झाला आहे. याविषयी सर्वांना माहिती असेल. गुरु गोविंद सिंग हे शीख लोकांचे दहावे गुरु होते आणि यांचा मृत्यू सतराशे आठमध्ये झाला आहे. ठीक आहे. अशा प्रकारे बऱ्याच लोकांचे जन्म, मृत्यू व विशेष घटना आजच्या दिवशी घडलेल्या आहे. आणि आज जागतिक कापूस दिन म्हणून ओळखला जातो. जगामधला आज कापसाचा दिवस आहे. तर या सर्व घटना आपल्याला कशा वाटल्या? जर आवडल्या असेल तर या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन माहितीमध्ये, म्हणजे नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.